हम भी कुछ कम नहीं असं म्हणत सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीनं महिला काम करत आहेत. कोल्हापुरातील चित्रा रमेश सापळे या तरुणीनं गोव्यातील आयर्न मॅन खुल्या स्पर्धेत सहभागी होऊन प्रथम क्रमांक पटकावलाय. गोव्यामध्ये झालेल्या स्पर्धेत सागरी जलतरण, सायकलिंग आणि धावणे या तीन गटात चित्रा यांनी सर्वोत्तम वेळ नोंदवत कोल्हापूरचा झेंडा फडकवलाय.
गोव्यातील पणजी इथं नऊ नोव्हेंबरला आयर्न मॅन ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत कोल्हापूरच्या चित्रा रमेश सापळे यांनी पस्तीस ते एकोणचाळीस वयोगटात सहभाग घेतला होता. जगभरातून बाराशे मुलामुलींचा सहभाग असलेल्या स्पर्धेत चित्रा यांनी सुमारे दोन किलोमीटर सागरी जलतरण, नव्वद किलोमीटर सायकलिंग आणि त्यानंतर एकवीस किलोमीटर धावणे अशी तीनही आव्हानं अत्यंत वेगवान पद्धतीनं म्हणजेच सहा तास त्रेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करत प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना भाजपचे खासदार तेजस्वी सूर्या यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गौरवचिन्ह आणि पदक देऊन सन्मानित करण्यात आलंय. कोल्हापुरातील नागाळा पार्कात राहणाऱ्या चित्रा सध्या पुण्यातील I T सेक्टरमध्ये कार्यरत आहेत. रोज दोन ते तीन तासांचा सराव त्या करतात. चित्रा यांच्यासोबत कोल्हापुरातील विक्रमसिंह कदम, नंदिता जोशी, प्रेम राठोड, विनायक पाटील, भरत देवरा, प्रदीप पाटणकर, तन्मय मुग यांनीही या स्पर्धेत चमकदार कामगिरी केली आहे.